हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण नववा धडा इयत्ता पहिलीचा Introducing ten म्हणजे दहापर्यंत जे अंक असतात ना त्यांची ओळख हा पाहणार आहोत. हा नवीन अभ्यासक्रमातला चॅप्टर आहे. तर इथे आपल्याला खाली काय दिसत आहे, तर खाली आपल्याला इथे बॉक्सेस दिसत आहेत. हे पिवळ्या कलरचे किती बॉक्सेस आहेत आहेत ते आपण पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ बॉक्स इथं. Nine block means nine unit blocks. Nine blocks म्हणजे ह्या बॉक्सांना काय म्हणलेलं आहे, blocks means nine unit blocks. म्हणजे एक युनिट म्हणजे किती, एक. तर इथे काय सांगितलंय, नऊ आहेत ना हे बॉक्स, तर मग हे नऊ युनिट आहेत. समजलं? एक एक बॉक्स म्हणजे किती, एक युनिट. दोन बॉक्स म्हणजे किती, दोन युनिट. तसे किती बॉक्सेस आहेत, नऊ येतं, म्हणजे त्याचा अर्थ किती, नऊ युनिट. युनिट म्हणजे काय, युनिटचा अर्थ काय असतो ह्या शब्दाचा, युनिटचा अर्थ काय असतो, एकक. एकक. युनिट म्हणजे काय, तर एकक. एक युनिट म्हणजे किती, एक. दोन युनिट म्हणजे किती, दोन. असं. आता त्याच्यानंतर इथे शेजारच्या चित्रामध्ये काय दिसतंय, इथं हात दिसतेत ना, हातावरती काय लावलेलं आहे, इथं असं काहीतरी चित्र लावलेलं आहे जोकर टाईपचं. इथं किती म्हणजे किती बोट इथं, आणि सगळ्या बोटांना ते लावलेलं आहे ना, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असे टेन येतं. टेन बोटांवरती टेन तसले जोकरचे टोपणं लावलेले येतं. मग हे किती युनिट झाले, टेन युनिट. एक युनिट म्हणजे काय, तर एक. दोन युनिट म्हणजे दोन. आता इथं दहा आहेत ना, मग दहा युनिट झाले. त्याच्यानंतर आता खाली पाहूया काय आहे. इथे तुम्हाला काय दिसत आहे, पेन्सिल दिसत आहेत. किती पेन्सिल इथे ह्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. टेन युनिट पेन्सिल्स म्हणजे दहा पेन्सिल आहेत. एक युनिट म्हणजे एक असतं ना, तर हे किती इथं दहा इथं. जेवढे संख्या असेल ना तेवढं युनिट असं म्हणायचं. हे युनिट म्हणजे युनिट म्हणजे काय, तर काही नवीन नाहीये. जेवढे आता इथे किती बॉल आहेत, दहा बॉल आहेत ना, तर दहा बेड्स. बेड्स म्हणजे काहीतरी हे काहीतरी गोळ्या आहेत. आता इथं किती आहे, चॉक्स, दहा खडू आहेत ना, तर मग ते दहा युनिट चॉक्स झाले. एक युनिट म्हणजे एक युनिट म्हणजे काय, जेवढे संख्या आहे ना तेवढं म्हणायचं, हे एवढे एवढे युनिट आहे असं मोजायचं बोटाने. समजलं?
त्याच्यानंतर खाली काय आहे? रीड, ट्रेस अँड राईट, म्हणजे रीड करा, जे हे दिलेले आहे ना वरचं त्याला पेन्सिलने गिरवा. मला हे तर ये नाही नीट करता, पण हे असं गिरवायचं आहे तुम्हाला. आणि इथं खालच्या बॉक्सांमध्ये दहा दहा असं पूर्ण इथं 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 सगळ्या बॉक्समध्ये लिहून काढायचे. आता इथं काय दिलंय पुढच्या पेजवरती पहा, Introducing a ten a ten म्हणजे काय? आता इथं परत काय दिलेलं आहे? ब्लॉक्स दिलेले इथं. आता हे किती ब्लॉक्स येतं? टेन ब्लॉक्स येतं, म्हणजे दहा बॉक्सेस आहेत, म्हणून टेन युनिट असे मोजायचे दहा बर टेन. हे काय? Stack of ten one ten, म्हणजे आता हे बॉक्सेस काय केले, ते एका एक मांडले आणि अशी एक शिडी तयार केली. Stack of ten stack of one ten म्हणजे स्टॅक म्हणजे काय, तर एकच स्टॅक म्हणजे शिडी शिडी टाईप उभं केलेलं आहे टेन बॉक्स बॉक्सेसचं, म्हणजे हे ब्लॉक्सचं. त्याच्यानंतर खाली काय आहे? मणी, मण्यांची माळ. इथं किती मणी इथं? हे टेन येतं. बेट्स, बेट्स म्हणजे काय, तर गोळे, मणी. आता ह्या टेन गोळ्यांपासनं एक मा माळ तयार केलेली आहे. String of one ten. String म्हणजे काय, तर एक माळ तयार केलेली आहे दहा मण्यांपासून एक, मग त्याला काय म्हणलंय? String of one ten. त्याच्यानंतर हे काय आहेत? लाडू. खाली काय दिसत आहेत? लाडू. हे ते बुंदीचे लाडू असतात ना, स्वीट हाऊसमध्ये भेटतात ते लाडू इथं. टेन युनिट लड्डूज, लड्डूज. आणि हे सगळे दहा लाडू आता काय केलेत? बॉक्समध्ये भरलेले आहेत. वन टेन ऑफ लाडूज म्हणजे एकाच वेळेस एका बॉक्समध्ये सगळे लाडू आहेत नाव, म्हणजे एकच बॉक्स ना त्याच्यामुळं. आणि एका बॉक्समध्ये किती लाडू इथं? दहा. त्याच्यामुळं असं म्हणलंय वन टेन ऑफ लाडूज. त्याच्यानंतर इकडं काय आहे? One ten means group of ten same object. Ten units means one ten. म्हणजे ह्या वाक्याचा काय अर्थ आहे? वन टेन मीन्स म्हणजे वन टेन म्हणजे एकदा टेन म्हणजे काय, तर सेम सेम गोष्टी एकाच वेळेस एका जागेवर ठेवलेल्या असतील तर त्याला म्हणलं जातं one ten. Ten unit means one ten. आणि टेन युनिट म्हणजे काय? एक युनिट म्हणजे काय, तर एक. समजलं? असं ते छोटासा चॅप्टर होता, तो चॅप्टर इथे संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या चॅप्टरमध्ये पाहू. Thank you.